मुंबई जी आर्थिक राजधानी आहे, ज्या मुंबईमध्ये 2000 सालापर्यंत या मुंबईशी कोणी स्पर्धा करू शकत नव्हतं, कसं 2000 सालानंतर सातत्याने या मुंबईला मागे ठेवण्याचं काम झालं. इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं नाही, परिणाम असा झाला, at the cost of Mumbai, या मुंबईच्या जीवावर बंगलोर मोठं झालं, या मुंबईच्या जीवावर हैदराबाद मोठं झालं. आज IT capital म्हणून ते त्या ठिकाणी मिरवायला लागले. पण बंधू भगिनींनो, चिंता करू नका. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं की आता देशाचं स्टार्टअप कॅपिटल बंगलोर नाही, ते मुंबई आणि महाराष्ट्र आम्ही करून दाखवलं. आज देशाचे टेक स्टार्टअप बंगलोर आणि हैदराबादमध्ये नाही, तर ते मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि पुढचं जे रेव्होल्युशन आहे या देशामध्ये येणारं डेटा सेंटरचं, आज मला सांगताना आनंद वाटतो, या महाराष्ट्रामध्ये आम्ही गेल्या 10 वर्षामध्ये, एका दशकामध्ये ज्या काही सुधारणा केल्या, आज भारतामध्ये जेवढी डेटा सेंटरची कॅपॅसिटी तयार झाली त्याची 60% कॅपॅसिटी एकट्या महाराष्ट्राने तयार केलेली आहे. पुढचं जे रेव्होल्युशन आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं, क्वांटम कम्प्युटिंगचं, ते रिव्होल्युशन मध्ये पहिल्या क्रमांकावर माझा महाराष्ट्र असेल आणि पुन्हा एकदा मुंबईला तीच पोझिशन, त्याचं तेच स्थान परत करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं.